हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि आता खूप दिवसानंतर घरातला ब्लॉग आहे. या हे ख खरंच ना, एक मिनिट, खरंच ना ह्या फोन आयफोनमध्ये खूपच असं रिअल दिसते. थोडंसं असं वाटते, थोडंसं काही चांगलं दिसलं पाहिजे आपण. एवढं खराब नाही आहे जेवढं याच्यात दिसते. हे मी आजमावलं आहे, जेवढं आयफोनमध्ये दिसते तेवढं खराब आपण नाही आहे. चला इकडचे ग गेट वगैरे लावून घेतो आता मी पहिले. चला मस्त. जसं लोणावळा फिरून आल्यावर तुम्हाला माहीत नाही, माझ्यासोबत एक ट्रॅजी ट्रॅजेडी झाली होती ट्रॅव्हल्समध्ये. ॲक्च्युली काय झालं होतं, आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो, खूपच दिसत आहे. ट्रॅव्हल्समध्ये बसलो आम्ही आपल्या स्लीपरमध्ये. आता कसं आहे, आता माझं चुकलं काय, एका एका हातातनं मी फोनवर बोलून राहिली होती आणि एका हाताने आहे की नाही मी वाईप्सने अशी स्किन पुसून राहिली होती, कारण आम्हाला खूप वेळ झाला होता लोणा लोणावळून पुण्याला यायला. नऊ वाजता गाडी तीन एक्झॅक्ट आम्ही पावणे नऊ नाही साडेआठ वाजता आम्ही रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. तिथून मग आम्हाला कुठे यायचं होतं कडे, ते जिथे रेल्वे रेल्वे म्हणतो तिथे स्लीपर को स्लीपर बस थांबतात तिथे यायचं होतं. मग मी का मी म्हटलं आता चेहरा वगैरे म्हटलं आपण काही फ्रेश नाही होऊ आता गाडीतच, म्हटलं वाईप्सने स्किन पुसून टाक. मग एका हाताने मी वाईप्सने चेहरा पुसून राहिली होती आणि एका हाताने मी फोनवर बोलून राहिली होती. नेमकं काय झालं, त्या दिवशी ती गाडी जी आहे, ज्या गाडीत आम्ही आलो, ती नेहमीच्या मार्गाने नाही आली, दुसऱ्या मार्गाने आली. त्या ते दा आणि जे ते ड्रायव्हर दादा होते ते पण आपले फॅन होते, त्यांना ते पण आपले व्हिडिओ पाहतात. तर त्यांना माहीत नव्हतं त्या रस्त्यावर काय आहे काय नाही. अच एकदम असं स्पीड ब्रेकर दिसलं त्यांना, त्यांनी जोरात ब्रेक दाबला. बरं दाबला तर मग काय झालं माहीत आहे का, ते आपण स्लीपर कोचमध्ये बसल्यावर माहीत आहे काही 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 ट्रॅव्हल्समध्ये असं सामान ठेवायसाठी लोखंडाचं असं अशी रॅक असते, काळी अशी का काळ्या पट्ट्यांची रॅक नसते अशी. अरे बापरे, ते दोन्ही हात असे, मी अशी एकदम फेकल्या गेली आणि एकदम हे पूर्ण भाग एवढा इतक्या जोरात लागलं मला. थोड्या वेळासाठी इतका पेन करत होतं, हे अजूनही दुखून राहिलं माझं, हा एवढा भाग, हा हे खूप दुखत होतं इथून मग इथपर्यंत दुखायला लागलं खूपच. मला वाटलं झालं आता, मी म्हटलं जीवही मळमळ करायला लागला. मी म्हटलं आता उलटी नाही झाली पाहिजे म्हटलं फक्त. मग मी झोपली नाही खूप वेळ. मग असं म्हणतात ना की डोक्याला लागलं तर बा झोपावं नाही, तर मग मी काही झोपली पण नाही. पण ना मग खूपच पेन होत होतं, मी खूप रडली. हिच्या पप्पाचे मूळ तर हिच्या पप्पालाही लागलं, पण हिचे पप्पा कसं आहे, दोन्ही हात बिझी नव्हते, हे पण असे असे समोर झाले. पण हे मग ते की नाही, हे यांचं डोकं त्या रॅकच्या खाली गेलं, यांना थोडंसंच लागलं, एवढं काही लागलं नाही, म्हणजे काही ॲक्सिडेंट वॅक्सिडेंट नाही झाला तो. तर ते थोडंसं हे झालं, काय म्हणते, आता असं वाटलं थोडी की हा व्यक्ती ब्रेक दाबून आणि आपण फेकल्या जाऊ म्हणून. आतापर्यंत इतके वेळ प्रवास केला, असं कधी झालं नाही. त्यांना पण मग खूप वाईट वाटे. म्हटलं काही दादा, काही एवढं हे नाही आहे म्हटलं, तुम्हाला तुम्हाला थोडी माहीत होतं म्हटलं आणि तुमची चुकी नाही म्हटलं, आमची चुकी नाही, पण जाऊ द्या म्हटलं. झालं. मग डॉक्टरकडे गेली होती. डॉक्टर म्हणे लागल्यावर म्हणे असं वाटलं का म्हणे की काही विसरलं विसरलं असं काही नाही झालं. म्हटलं सर, खूप दुखलं म्हटलं, मला खूप दुखलं, मी जेवली नाही मग, कारण पेनच खूप असं आग होत होती चिरल्यासारखी. मग यांनी मग कुठून तरी ते एक झेंडूबाम आणलं. बस थांबते ना तिथे झेंडूबाम, त्या शॉपमधून झेंडूबाम आणलं. ते मग मी लावलं आणि मग मी झोपली. झोपल्यावर मला पेन कमी झाला, पण ना असा अकळावा आला होता. ताप वगैरे नाही आला, अकळावा आला होता. पण माझ्या मनात की खूपच विचित्र विचित्र विचार येत होते. काय सांगू तुम्हाला, म्हणजे खूपच विचित्र विचार येत होते. म्हटलं सालं, म्हटलं मी मग काही वाईट विचार नाही केले. मी positive positive, be positive, be positive, all is well, all is well करत चांगलं मॅनिफेस्ट करत राहिली. I am strong, I am healthy, I am स्वस्त मस्त जबरदस्त छान, मी बस स्वस्त आहे, डोक्याने स्वस्त आहे, मेंदूने स्वस्त आहे. झालं. आणि मग द दवाखान्यात गेली, त्यांनी ते सुजन उतरायच्या गोळ्या वगैरे दिल्या. तर म्हणजे डॉक्टर म्हणे कधी कधी इफेक्ट तेव्हाच माहीत पडते, कधी कधी लेट माहीत पडते, पण आता काही एवढं आहे नाही, फक्त इथे दुखते एवढा भाग आहे ना हा. इथे अजूनही असं आहे ना, मला उभट आहे ते, हे पेन होते फक्त. हे आता एवढं पेन नाही होणार, पण उभट आहे. तरी म्हटलं एक वेळा डॉक्टर, हे इथे दुखते हा. ते माहिती आहे का, असं लागून असं लागून हे असं झालं. म्हणजे हे डोकं माझं असं असं शिर हे असते ना, समजा अशी रॅक आहे, अशी करून करून अशी झाली. पण असं तो भाग निपटला आता तर ठीक आहे. आता फक्त एक वेळा डॉक्टरला अजून दाखवून देईल. तर चला म्हटलं, आता खूप दिवसापासून बोलली नव्हती, खूप दिवसापासून आपलं इन्फेक्शन नव्हतं खूप दिवसापासून. आज मी छान एक कॉमेडी व्हिडिओ काढला. <laughs> आणि काय नाही, आजचा एक असा एक सब्जेक्ट होता की लोक म्हणते की बा लोकांचं काही एवढं म्हणजे लोकांचं काही हे चूक नाही आहे. ॲक्च्युली तुम्हाला माहीत आहे, मला इंस्टाग्रामवर माझे दोन अकाउंट आहे. हे इकडे बसले का? थांबा. माझे दोन अकाउंट आहे. एक मेन अकाउंट आहे Rashmi Sonone M H twenty seven, तिथेच थांबा. आणि आज ह्या गोष्टीचं, आज ही गोष्ट क्लिअरच करून टाकू. बसा बसा तिथं. तर दोन अकाउंट आहे, Rashmi Sonone M H twenty seven. ए बा, इकडे चेहरा चांगला दिसते प्लेन, तिथं काळपुट काळपुटच दिसते.
तोंड तसंच आहे काळं काळं.
माय तोंड कसंही असो, माय तोंड आहे, माय तोंड आहे. तर एका याच्यावर तुम्हाला माहीत आहे, मेन I डीवर कॉमेडी व्हिडिओज, डान्सचे व्हिडिओज टाकत असतो. सेकंड I D होती, तर म्हटलं सेकंड I डीवर मग काय टाका? तर मग मी म्हटलं मग एक दोन मी असे एकदम दिल तुटलेले असे व्हिडिओज टाकले. बा तूने मुझे छोड दिया, अमकं ढमकं टमकं. मला तर आठवती नाही, पण चांगलं वाटलं. म्हटलं चला, म्हटलं हेच टाकावं म्हटलं. आता अकाउंट चालू केलं होतं, व्हिडिओ काढायसाठी वेळ नव्हता. मी म्हटलं चला हेच करून द्या. उसकी काय ते, उसकी नियती नाही थी साथ चलने की, असं काहीतरी होतं ते. तर लोकांचा एवढा गैरसमजमधून एवढा गैरसमज झाला की बा मी ह्या माणसाला सोडलं. अरे देवा, मी यायचा चेहरा दाखवू इच्छित नाही. मी यायचा चेहरा दाखवत नाही. याईनं माहिती का काय केलं? मोठे तिथं गेले. हा, तिथं त्याची मशीन मशीन आली, बोलली त्याने विकत ते केस काळाची शिशी घेणं कोरायला गेले तिने मिशी उडून. मुंह काला कर दिया ना. मले बिना मिशीचे आवडत नाही. अशी भडकली मग मी, तडफड तडफड भडकली. डिवोर्सपर्यंत मॅटर आणलं त्यानं. ते मला प्रत्येक भांडणात मध्ये तू मुली पाहिजे नाही. म्हटलं ठीक आहे, कागदपत्र आणा, मी सही करून देतो. तोंड मी दाखवतच नाही, मलाच नाही आवडून राहिले तर तुम्हाला काय तोंड दाखवू? असंच बोला, हे असंच राहा, काय असंच राहा. तर तो झाला एक पार्ट जोकचा. तर के- त्यांना तर के- हे तिचे केस काढून टाकले. मग गेले बारीक करून आले, इतके घाण दिसून राहिले. पलेच तर काही चांगले दिसत नाही थोडे बहुत कसे तरी ते केस ना ते मिशीनं चांगले दिसते. आता ते मिशीत दिली ते ना अर्धी पर्धी काढून, भल्लं साजरं दिसते ते. मिशी किती छान दिसते काय ना. ई हाय ते मिशी बारीक बारीक, पण मले मी पाहून नाही राहिली त्याचं तोंड. एक तर काय तोंड आहे तसं पाहत नाही. एक तर हात दुखून राहिला माया, पाहतच नाही मी ते. पाय कशी पाहिजे, पाहू दे. बरं झालं. तर ते मी व्हिडिओज टाकले तर खूप जणांनी असं वाटते की बा मी ह्या माणसाले Divorce देणार आहे, दिला सोडलं ह्या माणसाले. माहीत आहे काय, मी किती सोडायचा प्रयत्न केला, हा माणूस मला सोडत नाही ना. <laughs> मी यायला सोडत नाही, कारण त्याला माझ्यासारखी भेटत नाही, मला त्याच्यासारखा भेटत नाही आहे ना मग. पाहिलं ते बाय. तर असं काही नाही आहे, आमचा Divorce बिवोर्स काही होणार नाही आहे. खूप त्या फेसबुक मेन म्हणजे सगळ्यात खतरनाक ज्या कमेंट येते की नाही, त्या फेसबुकवर येते आणि पेजवर तर एवढं आहे की अरे रे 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 रे, अरे काही जणांना तर ठेकेच घेतले. व्हिडिओ टाकल्याबरोबर कमेंट, व्हिडिओ टाकल्याबरोबर कमेंट. आणि हे आणि मा- माझे जसे इंस्टाग्राम अकाउंट दोन आहे, तसे फेसबुक अकाउंट दोन आहे. एक फेसबुक प्रोफाईल आहे, एक फेसबुक पेजवर आहे. Rashmi Sonone M H twenty seven main अकाउंटचं प्रोफाईलवर व्हिडिओज जातात आणि सेकंड अकाउंटचे पेजवर व्हिडिओ जातात. तर तुम्ही जाऊन एक वेळा पहा Rashmi Sonone M H twenty seven page फेसबुकचं. त्याच्यावर एवढ्या कमेंट आहे की बा खूप जणांना गैरसमज झाला. ॲक्च्युली तो होणारच होता, कारण तो व्हिडिओच तशी, म्हणजे ते जे बोलणं आहे ना त्या व्हिडिओमध्ये तर होतच तसं की बा काहीतरी बा आमच्या दोघांमध्ये काहीतरी भांडण झालं, वाद झालं असं. पण असं काही नाही. मी तो एक असा म्हणजे एक मोटिवेशनल ते थॉट निवडले, कारण माझ्याजवळ अशा खूप केसेस आल्या हार्टब्रेक झालेल्या, दुखी झालेल्या. मग बा चला बा अशा लोकांना प्रेरित करायसाठी. आणि काही मग मी स्टेटस जे ठेवत असतो ते एकदम मी मस्त स्टेटस ठेवत असतो, एकदम पॉझिटिव्ह स्टेटस. का हो?
मी स्टेटस चांगले ठेवत असतो आणि इकडे थोडीशी इमोशनल टाकत असतो. त्याच्यात मस्त स्लो मोशनमध्ये माझ्या गा मी चालताना असं तसं माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत ते म्हणजे असे शूट केलेले. आपण पूर्ण ते त्याच्या रील बनवू शकत नाही आणि पूर्ण त्या व्लॉगमध्ये घेऊ शकत नाही, म्हणून मग मी ते थॉटवर असे बोल छान असं त्याला गाणं लागलेलं असते, छान बोललेलं असतं, मग त्याच्यात मी लावून देतो. लोकायला वाटते झालं आता हे बाई फेमस झाली आणि बाईनं आता हे सोडलं या माणसाने. एक जण काय म्हणते माहिती आहे सर? म्हणते इतिहास गवाह है, जब औरत सक्सेस हुई है तो उसने आदमी को छोड़ दिया है. असं होणार आहे का कधी? अरे बापरे, तुम्ही तसेच राहा, मी यायचा चेहरा नाही पाहून घ्या. पण चांगले नाही दिसत नाही, नाही चांगले दिसत ना, बिना मिशीचे चांगलेच नाही दिसत. तुम्हीच सांगा बिना मिशीचे चांगले दिसून राहिले काय? ते गुंजन ताई आलती, असं चांगला दिसून आला म्हणजे तू. म्हटलं हे बाय जास्तीच्या गोष्टी नको सांगू म्हटलं. असं ते ताईले बातच ताईले देते वर चढून. तर अशी गोष्ट आहे. आमचा काही Divorce बिवोर्स नाही आहे रे बा, आम्ही असा विचारही नाही करत, आम्ही खूप सुखी आहे. आणि मेन म्हणजे माहीत आहे का आमच्या दोघांचे विचार जुळते. आम्हा दोघांना हिंडा फिरायला आवडते, मेहनत करायला आवडते, पैसे कमवायला आवडते. ती त्याच्या कामात व्यस्त असते, मी मायात कामात व्यस्त असतो. आम्ही आणि लेकरावरही लक्ष असते. माझी आई आहे, माझी सासूबाई आहे. आता माझा गुरु तुम्हाला माहीत आहे अकरा ते सहा माझ्या मम्मीचकडे असते. पहिले मी ऑफिसला जात होती म्हणून तेव्हा ठेवत होती, पण मी ते कंटिन्युटी नंतरही ठेवली, कारण मग मला इकडे तिकडे प्रमोशनसाठी जावं लागत होते, व्हिडिओज काढावं लागत होते म्हणून. पण आता माझा पोरगा पण शाळेत जाणार, माझी सई पण शाळेत जाते, माझी सई पण छान आहे आणि पास झालेली आहे. आणि माझ्या सईचे पण व्हिडिओ बघत जा जराशे. तर असं होतं. तर असा काही गैरसमज करू नका तुम्ही किंवा मी काही आमचा काही Divorce वगैरे आहे. फक्त जस्ट ते एक काय म्हणते त्याला एक कंटेंट आहे बस, मी ते त्याच्यावर व्हिडिओज टाकत असते. ठीक आहे. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. ही गोष्ट मी खूप दिवसापासून क्लिअर करण्याचा प्रयत्न करते. मला मेसेज येत होते, ताई काही झालं का तुझ्यामध्ये दादामध्ये? म्हटलं अरे काहीच नाही झालं बाबा, वाटते का काही होणार आहे म्हणून आमच्यामध्ये? किती काही झालं तरी आम्ही होऊ देत नाही. मी भांडली, आमचे भांडणं झाले, हे पुढाकार घेत नाही, मलाच पुढाकार घ्यायला लागते. ते तोंड फुगून त्या रूममध्ये बसले राहते. दुस याई याई दुसरं काहीच करता येत नाही. मी तोंडाचा पट्टा वाजवतो आणि शेवटी मलाच जवळ जावं लागते. काहीच नाही. मला नेहमी म्हणते तू सोडून, तुला सोडून देतो, आता तुझं लय झालं, आता तू पाहिजे नाही. म्हटलं हो ठीक आहे, चल चल चल, हवाने दे हवाने दे हवाने दे. त्या दिवशी काय म्हटलं तुम्ही भांडणात मला? एक वेळा ॲक्शन करू नका, एक वेळा शूटच करतो मी तुमचं ते बोलणं. हसते पाय कसे. तर असं आहे मित्रांनो, असं काही तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, असं काहीच होणार नाही आहे. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. कसा वाटला कसा नाही माझा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.